श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणते कुळाचार आपल्याला करायचे आहेत याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. तर navratri, शारदीय नवरात्र हे 3 ऑक्टोबरला सुरुवात होत आहे. तर 3 ऑक्टोबरपासनं ते 11 ऑक्टोबरपर्यंत आपल्या घरी हे नवरात्र आहे. या नवरात्रीमध्ये पूर्ण 9 ते 10 दिवस आपल्याला पूर्ण सेवा ही आपल्या कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करायची आहे. तर तुम्हाला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहे, या सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. तुम्ही कोणताही एक वेळ ठरवा आणि त्याच वेळेला या सर्व सेवा कराव्या. आता ही सेवा कोणत्या, तर तुम्हाला एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे, एक माळ. त्याच्यानंतर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे वाचन करायचे आहे. तुम्ही जसे ठरवले असेल तसे करू शकता किंवा पूर्ण 9 दिवसात नवरात्रामध्ये एक पाठ तुम्ही करू शकता किंवा 14 पाठ, 1 पाठ, 3 पाठ, 5 पाठ, 7 पाठ, 9 पाठ, 11 पाठ आणि 14 पाठ तुम्ही आवर्जून दुर्गा सप्तशतीचे करू शकता. या काळामध्ये तुम्हाला श्रीयंत्रावर श्रीसुक्ताचे पठण करून कुंकुमार्चन करायचे आहे. ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये हे पूर्णतः सक्रिय होतं आणि त्याची ऊर्जा घरातील प्रत्येक व्यक्तीला मिळते. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये साध्या आणि सोप्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. या सेवा देवीच्या तर आहेतच, शिवाय श्री स्वामी समर्थांच्या ज्याही सेवा तुम्ही करता, जसे की 11 माळी आणि 3 अध्याय किंवा 1 माळी आणि 3 अध्याय जसे तुम्ही करता त्याही सेवा तुम्हाला यासोबत करायचा आहे. कोणत्याच नवीन गोष्टींमुळे आधी आपण करत असलेल्या सेवेमध्ये तुम्हाला खंड करायचा नाही आहे. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये तुम्हाला या साध्या आणि सोप्या सेवा करायच्या आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.